namaskar मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या एकवीस जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. जानेवारीच्या आदित्यने तडकाफडक निर्णय घेतला आहे. येत्या दोन दिवसात मी साखरपुडा करतोय, सगळ्यांनी तयारीला लागा. पण हा निर्णय त्यांनी मनापासून घेतलेला नाहीये हे त्याच्या चेहऱ्यावरूनच दिसत आहे आणि या निर्णयापासून पारू ही खुश नाहीये. आता पारू किचनमध्ये आलेली असते आणि विचार करत असते की आदित्य सरांना असा अचानक निर्णय घेतला असेल का? पण अनुष्का मॅडम कशा आहात याचा मला जरा अंदाज आलाय. मी सांगावं की सरांना तेवढ्यात तिथे प्रीतम येतो आणि म्हणतो, हे जरा आता चांगलं चाललंय ना, म्हणजे दादाचं आणि तुमचं बॉन्डिंग मला माहीत आहे. दादांना असा अचानक निर्णय घेणं हे चुकीचंच आहे आणि मला नाही वाटत तो या निर्णयापासून खुश असेल. आणि पारू तूही नाहीयेस ना, मला माहीत आहे. आजच रात्री जाऊन दादाशी बोलणार आहे. आणि याचं बोलणं चालू असताना अनुष्काने बाहेरून हे सगळं ऐकलेलं असतं. अनुष्काला कळलेलं असतं की आदित्य आता साखरपुड्याला तयार झालाय, पण प्रीतम जाऊन त्याचे कान भरेल आणि आदित्यच मन परत भटकेल असं म्हणून प्रीतम तिकडून रागानेच निघून जाते. पारू आता विचार करत असते की पुढे काय होणार. आदित्य सरांचा सुखाचा संसार चालू झाला असेल, ते खुश असतील, पण खुश पण आता पुढ्यात काय वाढून ठेवलंय काय कळेना याच विचारात ती असते. आदित्यच्या खोलीत निघालेली असते. आता जाता जाता तिच्या मनात विचार येतो की आदित्य सरांना तर साखरपुड्याची पुढल्या आठवड्यात तारीख काढल्या, पण मला जे अनुष्का मॅडम बद्दल कळले मी तेच सांगू का त्यांना? खरं असेल का? नेमकं काय घडेल त्या अनुष्का मॅडम बद्दल? मलाच काय नेमकं कळलं झालं? आदित्य सरांशी या विषयावर बोलू का? अशा विचारात पारू निघालेली असते. इकडे अनुष्काला प्रीतमचा खूप राग आलेला असता. तिला कळून चुकले की प्रीतम हा माझ्या वाटेला काटा होता, त्याला काढायचं पाहिजे. त्यासाठी ती प्रीतमला विष घालून ठार मारण्याचा प्लॅन करते. आता ती मंदिरा मंदिरातून आलेल्या सॉंगकडे पेढ्यामध्ये विष मिसळते आणि तो पेढा नेऊन प्रीतमला देते. प्रीतम सुरुवातीला मी गोड खात नाही रात्रीचं असं सांगतो, पण अनुष्का म्हणते प्रीतम असं म्हणू नये, हा नुसता पेढा नाहीये, हा देवाचा प्रसाद आहे, खा बरं, बघ सगळ्यांना मी वाटून आले आहे, लास्ट पेढा राहिलाय तुझा, असं म्हणणं ती प्रीतमला खाण्यास भाग पाडते. त्यानंतर मात्र प्रीतमला थोड्या वेळाने चक्कर येऊ लागते. याच्या नादातच प्रिया प्रीतमला वाचवण्यासाठी जाते आणि ती डोक्यावर पडते. प्रियाच्याही डोक्याला दुखापत झालेली असते, पण प्रीतम थोड्या वेळाने नॉर्मल झालेला दाखवतोय. प्रीतम रूममध्ये आराम करत असताना प्रिया, अहिल्या आणि काका हॉलमध्ये बोलत बसलेले असतात, चर्चा करत असतात. प्री प्रीतम तेवढ्यातच मोबाईलला एक न्यूज बघते आणि तो धावतच हॉलमध्ये येते आणि धापा टाकतच सांगते की आई आई लवकर लाव, चॅनल लाव, अगं चॅनलवर पण पारूची न्यूज दिसत आहे, बदल न्यूज चालू आहे. अहिल्या मात्र शॉक होते. आता काय नवीन, कुठं गाडी रुळावर आली होती? आणि अहिल्या ही लगेच न्यूज ऑन करते आणि ऑन झाल्या झाल्या त्या न्यूजकडे डोळे फाडून पाहते राहते. तर प्रेक्षकांनो, ही न्यूज काय असेल तुम्हाला वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.